नमस्कार शेतकरी मित्रांनो, B S six farming या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण काळेगाव येथील एका अशा शेतकऱ्याकडे आलेलो आहोत. एका हाताने अपंग असताना बी त्यांनी शेतीची आणि त्यांच्या जीवनाची यशोगाथा. आपले जे पहिले पूर्वज आहेत त्यांनी फक्त आपल्या शेतामध्ये पिकवलं ज्वारी, बाजरी, गहू असे, पण यांनी त्यांचे शरीराचा एक भाग नसूनही आधुनिक पिकाकडे वळायचं म्हणून शेतीची सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी अगदी चांगल्या प्रमाणे सक्सेस मिळवलं. तर नाव काय आपलं?
माझं नाव अविनाश कबीर साबळे,
अविनाश कबीर साबळे, काळेगाव.
काळेगाव.
तर म्हणजे पहिलं तुम्ही समज तुमच्या लहानपण म्हणजे माझ्या जे वयात दहा वीस बावीस अठरा वीस वर्षाचे असताना तुम्ही पहिल्यापासून शेती केली की पहिले शिक्षणाचं शिक्षण चालू होतं तुमचं?
नाही, पहिले तर शिक्षणच चालू होतं ना.
शिक्षण चालू होतं.
शिक्षण चालू होतं.
पण शिक्षण चालू असताना म्हणजे तुम्ही नोकरीचे प्रयत्न केले?
नोकरीचे केले, प्रयत्न केले.
हा, आणि नोकरी भेटली नाही का तुमचं शेती करायचं म्हणजे तुमचं हे झालं?
नाही, नोकरी भेटली असती पण हे हातामुळे थोडस काही झालं ना.
हा, हो, हातामुळे म्हणजे एक हात नाही त्याच्यामुळे प्रयत्नाला थोडे कमी पडले त्या नोकरीच्या.
हा हा.
तर तुम्ही शेतीत कधीपासून म्हणजे शेती करायची आपल्याला, त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळवायचं आहे, चांगल्या प्रकारे पैसे कमवायचे आहेत, हे कधी ठरवलं तुम्ही?
मी शेतीमध्ये एक एकवीसव्या वर्षापासून पडलो.
एकवीसशे म्हणजे हजार चौदा ते तेरा ते चौदा पासून शेती करताय.
हा. चौदा, हा.
तर दोन हजार चौदा ते तेरा ते चौदा पासून शेती करताय, तर पहिल्यापासून आपल्याकडे तुमची तुम्ही कोणते उत्पन्न घेता?
हेच फळबाग, पपई, टोमॅटो, वांगी, तसेच संत्रा असे फळबाग घेतो.
हा, हो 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 हो. आणि आता आपल्याकडं कोणते कोणते म्हणजे अं, कोणकोणते फळ असो किंवा पीक असो, ते कोणते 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 प्लॉट आहेत आपल्याकडं?
हा. आपल्याकडे सध्या वांगी, काकडी आणि टोमॅटो.
हा हा हो. तर म्हणजे हे वांगे वांगे तुम्ही किती रोप लावलेले आहेत?
हे आपण लावलेले पंधराशे रुपये, दीड हजार.
पंधराशे रोप म्हणजे एक हजार पाचशे रोप लावलेला आहे.
हा.
याची लागवड कधी केली होती?
लागवड जून महिन्यात.
जून महिन्यामध्ये. आणि लागवड केल्यापासून म्हणजे लागवड करायच्या अगोदर शेतीची मशागत कशा प्रकारे केली?
नाही, पहिले ते सरकी उपटून घेतली कापूस, पुन्हा रोटावेटर मारून नांगरून घेतले, नांगरी म्हणून पुन्हा सरी टाकून बेसल डोस टाकून मग वांगी पिकाची लागवड केली.
हो हो हो, नांगरून. हम्म. हो. आणि आपलं जे हे प्लॉट आहे ते ठिबक वरती आहे.
ते बघून
हा, तर याचे म्हणजे पहिल्यांदा रोप लावायच्या अगोदर तुम्ही कोणते खत वापरले याला?
जो पहिले खतं कोणतेच नाही वापरले, दहा सव्वीस, लिंबोळ्या पेंड आणि असे दोन तीन नमुन्याचे बेसल डोस टाकले फक्त बेडमध्ये.
हा. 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 म्हणजे तुम्ही नीम ऑइल पण घरीच तयार केला?
घरीच.
घरीच. हा. तर बघा मित्रांनो, आपण मार्केटला जातो, कृषी सेवावाल्याकडून नीम ऑइल म्हणजे आपले जे लिंबुळ्यापासून जे तयार झालेलं औषध असते ते सुद्धा यांनी घरीच बनवलंय. चांगलं म्हणजे एकदम सगळं लागवडीपासून ते पीक येईपर्यंत जेवढाही प्रयत्न करता येईल की घरची घरीच होईल, औषध असो, खवार फवारणी असो, खत असो, जेवढं म्हणजे ऍडजस्ट होईल तेवढं घरीच बनवलेलं आहे. आणि त्यांनी नीम ऑइल आतापर्यंत कुठल्याच शेतकऱ्यांनी नीम ऑइल घरी बनवलेलं नाही, त्यांनी घरी बनवलेलं आहे. तर ठीक आहे. आणि आप- आपण लागवड केल्यापासून किती दिवसात पीक चालू झालंय?
पीक अं, अडीच ते तीन महिने चालू झालं सर.
लागवड केल्यापासून अडीच ते तीन महिन्यामध्ये आपल्याला फळ चालू झालेलं आहे.
पीक चालू झालं, तोडा चालू झाला.
हा, तर अं, याच्या जे फवारणीचं जे आहे, फवारणी क- म्हणजे तुम्ही ठिबक द- ठिबक आहे ना, मग त्या सिंचनद्वारे सोडता का असं वरून फवारता?
हा. हा. नाही नाही, ठिबकद्वारेही सोडतो आणि वरूनही फवारतो.
हो, जास्त प्रमाणामध्ये फवारणी नाही तर खत ठिबक मधून सोडता.
सोडतो.
हो. आणि जास्त प्रमाणात त्याच्यावरती रोग कोणता पडतो? वांग्याचा जे प्लॉट आहे आपला तो.
रोग जास्त प्रमाणात रोग म्हणजे याच्यावर पांढरी माशी, थ्रिप्स आणि आळी.
हो. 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 तर त्याचं नियंत्रण नियंत्रण कसं करता तुम्ही?
म्हणजे तोडा झाला की दोन दिवसाला तोडा होतो.
हा. हो.
दोड तोडा झाला की एक फवारणी घेतो, एक स्प्रे आणि ठिबक वाटे मग कॅल्शियम नायट्रेट असेल, बोरॉन असेल, मायक्रोन्यूट्रल असेल, मग ठिबक वाटे सोडतो.
हो, थोडं झालं की एक फवारणी. हा. हो. हो. हम्म. हा, बरं ठीक आहे. तर याच जी म्हणजे तुम्हाला याच्या या आधुनिक शेतीकडे फळबाग असल, त्याच्यानंतर भाजीपाला असल, त्याची माहिती किंवा तुम्हाला याच्याकडे वळण्याचं म्हणजे मार्गदर्शन कोणाचं किंवा तुम्हाला जी माहिती आहे याच्याबद्दल पहिल्यांदा ती कुणी दिलेली आहे तुम्हाला किंवा तुम्ही असंच चालू केलं?
हा. हा. नाही नाही, मला वडिलापासून, वडिलांनी सांगितलं.
म्हणजे तुमचे वडील पण अगोदर ह्या क्षेत्रामध्ये आहेत.
या क्षेत्रामध्ये. हा.
म्हणजे तुमचा व्यवसाय जवळपास खूप दिवसापासून फळबाग असेल, पालेभाजी असतील याचा चालू आहे.
चालेल. हो, चालेल.
आपलं म्हणजे याचा तोडा जे आहे तो किती दिवसाला होतो?
त्याचा दोन दिवसाला तोडा एक निघतो.
दोन दिवसाला. अं, एका तोड्याला किती माल निघतो?
पंधराशे झाडामध्ये तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस कॅरेट आसपास जात आहे.
तीस पस्तीस चाळीस ते पंचेचाळीस कॅरेट.
चाळीस पंचेचाळीस ते कॅरेट.
आणि आता मार्केट म्हणजे मार्केटला कुठून नेता तुम्ही?
मार्केटला बीडला.
बीडला.
हो.
हो, मार्केटला बीडला. आता आता काय भाव चालू आहे?
पाचशे सहाशे साडेसहाशे अशा रेटमध्ये चालतं कॅरेट.
हा, पाचशे साडेपाचशे ते सहाशे रुपये.
सहाशे रुपये
दोन दिवसाला तोडा होतो, चाळीस ते पंचेचाळीस, म्हणजे जवळपास तुम्ही वीस ते बावीस हजार दोन दिवसाला दीड हजार रुपयामध्ये कमवता.
दोन दिवसात पंचेचाळीस पंचेचाळीस कॅरेट निघतात. वीस ते बावीस हजार. हो.
बर, तर याच्या यात आता जी नवीन जी वर्ग आहे जो शिक कोणत्या म्हणजे कशा प्रकारची शेती केली पाहिजे, शेतीमध्ये कोणतं उत्पन्न घेतलं पाहिजे, कोणत्या टायमाला घेतलं पाहिजे, म्हणजे तुम्ही चांगल्या प्रकारे पैसे कमवाल, याबद्दल तुम्ही काय सांगाल त्यांना?
त्यांच्यासाठी एकच सांगेल मी, त्यांच्यासाठी एकच सांगेल मी, एक आधुनिक शेती शेतीकडे लक्ष द्या.
हो.
शेतीमध्ये तुमचं वांगी पीक असेल, टमाटा पीक असेल, काकडी असेल किंवा पपई असेल, मोसंबी, संत्रा, कोणतेही पीक घ्या, फळबाग, ज्वारी, बाजरी याच्यामध्ये काय परवडत नाही.
हो. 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 हो.
याच्यामध्ये खर्च बी आहे आणि पैसा बी आहे.
हो. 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 तर बघा मित्रांनो, यांचं म्हणणं आहे पारंपरिक शेती करण्यापेक्षा आधुनिक शेतीकडे, म्हणजे तुम्ही फळबाग घ्या, पालेभाज्या घ्या, त्यात वांगी लावा, बटाटे लावा, अशा प्रकारचे पीक काढा. आणि मित्रांनो यांचा खास म्हणजे एक हात नाहीये त्यांना. हे बघा मित्रांनो, एक हात नाहीये तरी पण यांनी दोन दिवसाला वीस ते पंच बावीस हजार रुपये म्हणजे वीस ते पंचवीस हजार या दोन टप्प्यामध्ये पैसे कमवतायत. पहिल्यांदा यांनी नोकरीचे प्रयत्न केले, नोकरी भेटली नाही, त्यामुळं यांच्या वडिलां यांच्या वडिलांना त्यांनी सांगितलं की बाबा मला आजपासून शेती करायची आहे. ते दोन हजार तेरा ते चौदा या सालापासून शेतीकडे आले आणि आता दोन ते तीन दोन दिवसाला वीस ते बावीस हजार रुपये कमवत आहेत. नोकरीपेक्षा अधिक म्हणजे नोकरी करण्यापेक्षा अधिक आपण आपल्या शेतीतून कमवू शकतो हे यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि एक ते पण एक हात नसताना. त्यामुळे जे नवीन वर्ग आहे, नोकरी भेटत नाही म्हणून शेता कंपनीमध्ये जात आहेत, त्यांना त्यांचा एकच सल्ला आहे की बाबा आपण शेतकऱ्याची मुलं आहोत, शेतीकडे वळलं पाहि वळलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण पारंपरिक शेती सोडून आधुनिक शेतीकडे वळायला पाहिजे. फळबागाची पिकं घ्या, वांगे असतील, टमाटे असतील, पालेभाज्या असतील, याची तुम्ही शेती करा. तर आता आपला जी प्लॉट आहे तो किती दिवस म्हणजे याचं पीक चालूच राहतं?
ते- ते- त्याला प्लॉटला जर जपलं तर कधीपर्यंत चालू शकतो.
हो. हो, म्हणजे चार महिने पाच महिने असं किती दिवस?
चार महिने, चार प- पाच महिने तर चा- झालं याला.
चार पाच महिने झाले, अजून किती दिवस चालेल?
झालंय. अजून पाच सहा महिने चालू शकतो प्लॉट.
पाच सहा महिने. तर तुम्हाला लागवडीपासून म्हणजे लागवड करण्यासाठी शेतीची मशागत केल्यापासून ते प्लॉट शेताच्या बाहेर जाईपर्यंत किती खर्च येतो मिनिमम यात? सगळं रोप असेल, तुमची फवारणी असेल, त्याला किती खर्च येतो तुम्हाला?
खर्चाचा तसं तर नाही तर दोन फवारणीला तर दोन दिवसाला हजार दीड हजार रुपये लागतातच.
हा, म्हणजे तुम
खत, ड्रीप वाटे खत आणि फवारणी एक हजार रुपये दोन दिवसाला धरून चालायचं.
हो एक हजार रुपये.
एक तोडा झाला एक हजार रुपये.
हो, म्हणजे त्या बावीस हजारामधले एक हजार तुम्ही फवारणीमध्ये आणि मार्केटला जायला तुमचा माल पोहोचायला किती खर्च येतो?
आमच्या क- गावातून येते बघा तीस रुपयाला कॅरेट.
हा. हो. ते हो, रोजगार.
रोजगार समजा बायाचे पैसे काही
रोजगाराचे किती म्हणजे किती बाया लागतात दोन दिवसाला तोडायला?
त्या पाच बाया असतात.
पाच बाया. पाच बायाचे समज दोन दीड ते दोन हजार, दीड ते दोन हजार म्हणजे रोजगाराचे दीड हजार, मार्केटला माल पोहोचवण्यासाठी एक हजार रुपये आणि तुमची फवारणी आणि खत एक हजार रुपये.
असतात पंधराशे रुपये. हा. हो. एक हजार
म्हणजे तुम्ही दोन दिवसाला बावीस हजारामधले तीन ते साडेतीन हजार घातले तरी एक अठरा ते एकोणीस हजार तुम्ही शिल्लक ठेवता.
घातले. हा, शिल्लक.
शिल्लक म्हणजे सात ते आठ महिने तुम्ही दोन दिवसाला अठरा ते एकोणीस हजार रुपये कमवतो.
कमवतो.
तर बघा मित्रांनो, एक असं तुमच्या समोर उदाहरण आहे, एक हात नाहीये तरी पण ते दोन दिवसाला सगळा खर्च जाऊन सतरा अठरा एकोणीस हजार रुपये दोन दिवसाला कमवत आहेत. म्हणजे त्यांची महिन्याची कमाई तुम्हीच आता टॅली करून पहा. आणि हे म्हणजे सांगण्याचा भाग नाहीये, जे बी आहे तुमच्या समोर आहे. तर चला मित्रांनो, आता आपण प्लॉट पाहूयात. यात अं, जे महिला रोजानी लावलेले आहेत त्यांचा तोडाचा म्हणजे तोडणे चालू आहे. आता माल थोडा कमी झालेला आहे. तर हे पहा मित्रांनो, वांग्याची झाडं पहा, एकदम हे फुलं पहा मित्रांनो, एकदम टवटवीत फुलं बी आहेत आणि फळ एकदम चांगल्या प्रकारचं आहे. पहा मित्रांनो, यांच्या जीवनामध्ये त्यांचा एवढा म्हणजे संघर्ष आहे की फवारणी करायची असेल त्यांना त्यांना एक हात नाहीये आणि त्या त्यांच्या त्याच्यानंतर एका हातानेच फवारणी करतात. खत सोडायचे असतील तर तेच खत बी सोडतात. फक्त रोजगार कोणत्या कामाला लावतात ते तोडायचे काम असेल तर रोजगाराने महिला लावतात, पण इतर काम असेल याच्यामध्ये पहिल्यांदा शेतीची मशागत केली, त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःच केलं. त्याच्यानंतर त्यांनी एक असं औषध बनवलं घरगुती, नीम ऑइल. हे म्हणजे हे जर वापरलं तर रोग कमी प्रमाणात पडतो, हे पण त्यांनी घरीच बनवलं. त्याच्यानंतर फवारणी असेल, फवारणीला इतर रोजगार लावत नाहीत, घरीच करतात. खात सोडायचे असतील ठिबकद्वारे कशाद्वारे ते पण तेच करतात. म्हणजे यांचं सांगायचं म्हणजे एक अपंग असून सुद्धा हार मानलेली नाहीये. आणि आपण काय करतो, आपण शिक्षणात नोकरी नाही भेटली, दहा ते पंधरा हजार रुपयांनी पुण्याला जातो, मुंबईला जातो. आपण शेतकऱ्याची मुलं आहेत, तरी पण शेतीत काम नको बाबा म्हणून पुण्याला मुंबईला दहा ते पंधरा हजार रुपयाच्या नोकरीवर काम करता. पण यांनी आज हे असं स्पष्ट केलेलं आहे, त्यांना एक हात नाहीये पण मी हे करू शकतो आणि दिवसा दोन दिवसाला अठरा ते एकोणीस हजार रुपये कमवत आहेत. म्हणजे त्यांचे महिन्याचा जर पकडलं तर अडीच ते तीन लाख रुपये महिन्याला कमवत आहेत. तर पहा मित्रांनो, दहा ते वीस हजाराची नोकरी आणि आपल्या वडिलोपार्जित जी शेती आहे त्याच्यामध्ये स्वतः कष्ट करून आपण किती कमवू शकतो. दोन ते अडीच लाख रुपयाचं पीक यांनी एका महिन्याला घेतलेलं आहे. तर म्हणजे आपण लागवड किती बाय किती वर केलेली आहे?
आपली लागवड आहे आठ बाय तीन वर.
आठ बाय तीन वर.
तीन वर.
आणि याच्यामध्ये म्हणजे असा आठ बाय असा आडवा आठ आणि हा आणि सरीमध्ये पाटामध्ये तीन.
आडवा आठ, दोन्ही झाडाचं अंतर तीन फूट. अ, सरी मारून म्हणजे आपलं एक सरी पद्धत नाही, आपलं बेड नाही मारलेलं, खाली आपले दांड काढल्यासारखे काढले होते ट्रॅक्टरने.
हा हा हो, म्हणजे आठ बाय तीन, दोन्ही झाडाच्या मध्ये तीन फुटाचा अंतर उभा आणि आडवा आठ फुटाचा.
हा, आडवा.
तर याच्या म्हणजे वांग्याची ही जी व्हरायटी आहे, जात आहे, ती कोणती?
हा, वांग्याची व्हरायटी सुपर पंचगंगा आहे.
सुपर पंचगंगा.
हा,
म्हणजे पहिल्यापासून म्हणजे तुम्ही हेच हेच रोप वापरता ना?
नाही, हेच वाण वापरतो आपण, हेच.
हा, म्हणजे तुमचा जी अनुभव आहे, तुम्हाला जे पीक आहे, तुमचं पिकाची जी तुमची म्हणजे झाडाची जी पीक द्यायची मर्यादा आहे ते तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे.
हा, हेच पीक लावतो
त्यामुळे तुम्ही पहिल्यापासून पंचगंगाचं रोप लागवड करताय.
लावतो.
हो. तर कमीत कमी म्हणजे पाऊस असला, हिवाळा असला तर माल म्हणजे असं कमी जास्त काही होतो का?
नाही, पाऊस थोडासा कमी निघतो मला.
हा, म्हणजे पाऊस जर असेल तर जी फळाची जी वाढ आहे ती वाढ थोडी कमी प्रमाणात होते.
पाऊस. हा, कमी होतो, कमी प्रमाणात होतो.
म्हणजे जी पावसाचं वातावरण असलं तर चाळीस ते पंचेचाळीस कॅरेट नेवायच्या, म्हणजे पंचेचाळीस कॅरेट कॅरेट जर धरला इतर मोसमला आणि पाऊस जर असेल तर कितीचा फरक पडतो?
हा, ते तीस पस्तीस निघतात.
हा, म्हणजे जवळपास सात ते आठ कॅरेट, आठ दहा कॅरेटचा फरक पडतो.
एक दहा दहा कॅरेटचा फरक पडतो पडतो.
हो. आणि जर म्हणजे याची लागवड जर करायची म्हटलं तर कोणत्या मोसमला केली पाहिजे?
आपण लागवड दरवर्षी करतो जून महिन्यात.
जून महिन्यामध्ये.
हा,
म्हणजे पावसा पावसाच्या पावसाच्या वरुण राजाचे आगमन होण्याचा जो मोसम आहे त्याच मोसमला तुम्ही हा, म्हणजे पावसाचा मोसम जून जून महिन्यामध्ये वरुण राजाचे आगमन होतं आणि त्याच टायमिंगला तुमची लागवड तुम्ही करून घेताय.
त्याच्या अगोदर म्हणजे जून स्टार्टिंगलाच. हा,
तर स- म्हणजे लागवड केल्यापासून आता जी आता तीन ते चार महिने झालं प्लॉट चालू आहे, तर अजून किती म्हणजे चार तीन चार महिने प्लॉट चालतो का?
हो, मोकळा चालतो,
हा, म्हणजे फळ लागल्यापासून हे आठ सात आठ ते नऊ चांगल्या प्रकारे जर काळजी घेतली तर नऊ महिने प्लॉट चालतो तुमचा,
चालतो, अगदी वर्षापासून चालू शकतो, चालू शकतो.
वर्षापस्तोरही चालू शकतो. तर तुमचं जी म्हणजे तुम्ही जी प्रकारे करताय, तुम्ही आतापर्यंत हायेस्ट असं किती किती दिवसापर्यंत प्लॉट चालवलाय?
आपण हायेस्ट आतापर्यंत आठ ते नऊ महिन्यापर्यंत चालवलाय.
म्हणजे तुम्ही आठ ते नऊ महिन्यापर्यंत चालवलेला आहे प्लॉट. तर बघा मित्रांनो, आपण जर चांगल्या प्रकारे याची काळजी घेतली झाडाची तर आठ ते फळ लागल्यापासून आठ ते नऊ महिन्यापर्यंत आपण प्लॉट चालू ठेवू शकतो. हा.
तयार होते आणि ही नरकळी ही गळून जाते.
म्हणजे आता हे आता ही जी तीन कळ्या आहेत याच्यामध्ये तिन्हीला फळ येतं का?
हा, नाही तिन्ही नाही.
हा.
आता ही जी कळी आहे ही नर कळी आहे, हिला वांग येत नाही, ही गळून जातात.
हा. हो. हो.
आणि तुम्ही बघा आता ही जी आहे,
हा. हो.
हे पण दाखवा.
हो का, ही आहे, ही जी आहे ही मादी कळी, ह्याला वांग लागतं, ह्या नर कळीला वांग लागत नाही.
हो. हा. हो. म्हणजे एकाच झुमक्यामध्ये दोन ते तीन कळ्या असेल तर एक नर कळी गळून जाते आणि जी मादी कळी आहे म्हणजे तीन कळ्या असल्या तर एक कळ कळी गळती आणि दोन कळीला फळ लागतं.
हा, त्याला फळ लागतं.
म्हणजे ते तीस ते चाळीस कळ्या असेल तर पंचवीस तीस कळ्यांना फळ लागतं.